एकेकाळी मुख्यमंत्री निवडून दिला तरीही तालुका विकासापासून वंचित. माळकवठे येथील जनसन्मान सभेत वंचितचे संतोष पवार यांचा सवाल. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या उपस्थितीत माळकवठे येथे आयोजित जनसन्मान सभेला ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तालुक्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करताना पवार यांनी विद्यमान राजकीय व्यवस्थेवर आणि भूतकाळातील घराणेशाहीवर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री दिला पण विकास नाही. सोलापूर जिल्ह्याने एकेकाळी राज्याला मुख्यमंत्री दिला, मोठ्या पदांवरही आपले लोक निवडून गेले, परंतु बारामतीसारख्या जिल्ह्याच्या तुलनेत सोलापूरचा विकास मात्र कधीच झाला नाही. तालुक्यातील एम I D C प्रकल्प मंजूर झाला होता, मात्र तो राजकीय स्वार्थापोटी रद्द करण्यात आला. सिंचन क्षेत्राच्या वाढीवरही दुर्लक्ष झाले. अनेक प्रलंबित प्रकल्प आजही धुळखात पडले आहेत, अशी टीका संतोष पवार यांनी यावेळी केली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.